नमस्कार श्रोते, Kathaa Rangh by Sanika या आपल्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून धन्यवाद आणि ज्यांनी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांचेसुद्धा धन्यवाद. कारण या वेळच्या रेशोप्रमाणे मागच्या वेळच्या रेशोमध्ये खूप फरक आहे. मागे ते प्रमाण 75% होतं, यावेळी ते 70%वर आले. म्हणजे मी करत असलेले प्रयत्न हे नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत. मी आणखी प्रयत्न करत राहीन आणि हा रेशो मला बदलता कसा येईल यासाठी मी नक्कीच चांगल्या चांगल्या कथा घेऊन आपल्या चॅनलवर येईन, जेणेकरून तुम्हाला सबस्क्राईब करावंच लागेल. चला तर श्रोते हो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली एक विनोदी कथा, जी आहे Dr.तरुजा भोसले -वलसंगकर यांची गुडघ्याचे फेशियल या विनोदी कथासंग्रहातनं निवृत्तीचे दिवस. आज ही कथा मी तुमच्यासमोर वाचते. आपल्या बायकांना तसं बघायला गेलं तर निवृत्तीचे दिवस नसतातच, पण जॉब करणाऱ्या बायका त्यांना काही कालावधीनंतर निवृत्ती घ्यावी लागते. तर ती केल्यानंतरसुद्धा आपल्याला असं वाटतं की हां, आता मी इतकी वर्ष जॉब केला, आता मी आरामात जीवन जगेन. पण हे खरंच चित्र नसतं, हे आपल्या कल्पनेतच असतं आणि वास्तवामध्ये ते कसं आहे ते विनोदी पद्धतीने लेखिकेने आपल्यासमोर मांडलं आहे. चला तर मग आपण आपल्या या विनोदी गोष्टीला सुरुवात करूया आणि आपल्या आयुष्यातलं टेन्शन थोडा वेळ का असेना बाजूला करूया. Dr.तरुजा भोसले -वलसंगकर लिखित निवृत्तीचे दिवस. प्राथमिक शिक्षक म्हणून नोकरीच्या शेवटच्या दिवशी निरोप समारंभ उरकला आणि मी तडक मुलाच्या घरी आले. थोडथोडकी नाही तर 35 वर्ष धावपळीची काढली होती. ही नोकरी म्हणजे विंचवाचं बिराड. बदली झाली की भांडीकुंडी घेऊन नव्या संसार थाटायचा. मुलांच्या शाळेचे दाखले इकडून काढायचे आणि तिकडे द्यायचे. पुढे मुले मोठी झाल्यावर एकटीनेच जायचं. एका खोलीत संसार मांडायचा. पण रविवार आला की मन ओढ घ्यायचं मुलांकडे. सणावारालाही असंच. पोरांना चार घास गोड मिळावेत म्हणून जीवाच्या पलीकडे पळापळ केली. 15 ऑगस्ट 26 जानेवारीला रविवार आला की खूप दगदग व्हायची. शिवाय जनगणना, निवडणुकीची कामं तर सतत मानगुटीवर बसलेली असायची. निवृत्तीपर्यंत सगळं केलं, पण आता नाही. ठरवलं की आता धावपळीला एकदम पूर्णविराम. आता मस्त निवांत जीवन जगायचं. सगळं वेळापत्रक आपण ठरवणार तेच. नो बदली, नो धावपळ, नो पळापळ. काय काय करायचं ते ठरवलं होतंच. मोठी यादी तयार होती माझ्या मनात. त्यात माझा चित्रकलेचा छंद, माझं राहिलेलं गाणं आणि मुख्य म्हणजे देश आणि जग फिरायचं होतं. आत्तापर्यंत घर आणि नोकरी एवढंच मर्यादित क्षेत्र होतं फिरण्याचं.
पण पाहिलं नाही काहीच. फक्त पायाला चाकं होती एवढंच. श्वास चालू होता. दमछाक होत होती. कितीतरी स्वप्न होती. बॅगेबरोबर तीही घेऊन आली मी मुलाकडे. पण कसलं काय आणि कसलं काय. किती ठरवलं तरी आपल्या हातात थोडंच असतं. दुसऱ्या दिवशी पहाटेच उठवलं सुनेने. मी गाढ झोपेत. म्हटलं, काय गं, आता नोकरी नाही आहे. म्हणूनच सांगते, लोळत पडू नका, फिरायला जा, इथे सगळे वॉक करतात. अगं पण. उठा म्हणतेय ना, बोजड व्हाल नाही तर मलाच त्रास होईल. जा, निदान त्या मंदिरापर्यंत तरी जाऊन या. सुनेचा हेका कायम. बरं, आली या भोगासी. मी बाहेर पडले. समोरच्या बागेत ही गर्दी. कशाला एवढे खातात कोण जाणे. बर्गर काय, पिझ्झा काय, पाणीपुरी काय. थोडं कमी खावं ना. रात्री खाऊ गल्लीत हादडतात आणि म्हणे पहाटे व्यायाम. मला कळेच ना कुठून चालावं ते. कोण पळतोय, कोण चालतोय, कोण उलटा पळतो, कोण उभ्या उभ्या पाय एक डावीकडे तर दुसरा उजवीकडे. भीती वाटते हो. मी आपली जीव मुठीत धरून इकडे जाऊ की तिकडे जाऊ या विचारात जागेवरच उभी. कुठे तोंडावर लात बसली तर? सगळे दात पडून बचाळी हातात. समोर बघितलं तर विघ्नेश्वर माझ्यापासून खूप लांब होता आणि माझ्यावर हे विघ्न आलेलं. मी आपलं लांबूनच त्या एकदंताला नमस्कार केला. म्हटलं, तुझं एकदंतावर भागतंय रे, मी काय करू? माझे जेवणाचे वांदे व्हायचे ना. मग त्यानंही दुरूनच आशीर्वाद दिला. बरं वाटलं. पहिला दिवस असा गेला. नंतर हळूहळू जमू लागलं. हल्ली ना मी सकाळीच वॉकला जाते असं म्हणून मिसळले त्यांच्यात. निवृत्तांची संख्या बरीच असते हो. कुणाच्या हातात टॉमीची दोरी असते. धापा टाकत असतात बिचारे. ते टॉमीला फिरवत असतात की टॉमी त्यांना फरफटत नेतो हे ओळखणं कठीण. त्यांची अवस्था सांगायची तर, झालो बघा रिकामा पण हाय गुंतलो मी. झालो बघा रिकामा पण हाय गुंतलो मी. तिथे साहेब होतो आता हरकाम्या मी. कधी हाती माझ्या कुत्र्याची दोरी असते, कधी हाती माझ्या कुत्र्याची दोरी असते, तर कधी पाठीला नातवाची सॅग असते. ही शहरातली माणसं किती बिझी असतात हे सुनेनं मला पटवून दिलं. हो का, बरं बरं. मी एक एक गोष्ट नीट समजून घेत होते. सून म्हणाली, आणि सांगू का तुम्हाला, एकदम रिकामी बसायचं नाही हं, वजन वाढतं आणि बीपीचा त्रास सुरूच. असं? हो ना, माझ्या मैत्रिणीच्या सासूचं असंच झालं, नुसतं बसून चरत होत्या.
माझ्या डोळ्यासमोर गोठ्यात निवांत चरत बसलेली म्हैस आली. वाटलं मीच गोठ्यात बसून सारखी चरत आहे. बरं मग? मग? अहो श्रीखंड काय, गुलाबजाम काय, पेढे काय, सगळं खाऊन खाऊन वजन 110 किलो झालं. शुगर वाढली, इन्सुलिन सुरू झालं, जोडीला बीपीच्या गोळ्या. आणि एक दिवस, एक दिवस काय, अहो आटोपल्याच की. अरे रे, वाईट झालं. मग सुनेने मला वेळापत्रकच करून दिलं. रोज पहाटे वॉक, म्हणजे एकटीच हां, अजून तरी आमच्या घरात टॉमी नाही. वॉक करून आल्यावर स्वप्नला, म्हणजे माझा नातू हो, त्याला आंघोळ घालायची, त्याला दूध द्यायचं, युनिफॉर्म घालून तयार करायचं आणि बसस्टॉपवर उभं राहायचं बसची वाट बघत. स्वप्न शाळेत गेला की नंतर घरी येऊन गवार, घेवडा अशी भाजी निवडून ठेवायची. पोळ्या करायला बाई येते, पण पीठ काढून ठेवायचं, पोळपाट लाटणं काढून ठेवायचं. कोशिंबिरीसाठी 4 टोमॅटो आणि कोथिंबीर धुवून ठेवायची, मग ती कोशिंबीर करते. पालेभाजी असेल तर बाई फोडणी देते, पण ती भाजी निवडून 3-4 वेळा पाण्यातनं धुवून ठेवायची. कुकर बाईच लावते, पण डाळ तांदूळ पाण्याने धुवून पाणी घालून डबे तयार ठेवले की ती शिट्या काढते. आणखी एक महत्त्वाचं, बाई घरात दिसली, घरात नाही दारात दिसली की लगेच तिचा चहा ठेवायचा. भरपूर साखर आणि ठेचून आलं लागतं तिला. कधी संध्याकाळी पावभाजी करायची असेल तर फ्लॉवर, मटार, ढोबळी, कांदे, बटाटे, कोथिंबीर, बटर, आलं लसूणची पेस्ट अशी सगळी तयारी करायची. नंतर 6 वाजता स्वप्नचं ग्राउंड असतंच, त्याला तिथे सोडायचं आणि तिथल्याच बाकड्यावर बसून त्याच्याकडे लक्ष ठेवायचं. हो, कारण सुनेनं सांगितलंच ना, शहरात मुलांना पळवलं जातं, तुम्ही त्याच्याकडे नीट लक्ष द्या, म्हणून एक टक बघत बसायचं त्याच्याकडेच. मग तासाभराने घरी आल्यावर त्याचं आवरून द्यायचं, त्याचे पाढे पाठ करून घ्यायचे. हां, इथे परत अडचण येतेच. अहो तो आपल्यासारखे बे एके बे नाही म्हणत. तो काय म्हणतो माहिती आहे? तो म्हणतो 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 3 जा असं काहीतरी म्हणतो. हे जा जा काय मला मेलीला काहीच कळत नाही. एवढं झाली की गोष्ट, कुठून तरी पळत येऊन गळ्यात हात टाकत स्वप्नाचा हट्ट, स्टोरी ग्रँडमा.
ए, आजी म्हणायचं मला. ऐक हं, सांगते. माझ्यातली आजी रंगवून गोष्ट सांगायची. श्रावणबाळाने कावडीत आई वडिलांना बसवले आणि काशी यात्रेला निघाला म्हणत मी त्याच्याकडे बघितलं तर ह्याचा चेहरा कोरा. कळतंय कुठे मराठी? What is this kavad? त्याची उत्सुकता शिगेला पोचलेली आणि माझ्यापुढे संकटच. माझ्यातली शिक्षक तळमळीने सांगे, अरे कावड मीन्स टोपली, टोपली. त्याचा चेहरा पुन्हा प्रश्नचिन्हांकित. See, means basket, basket, one basket this side आणि दुसरी that side पण. Put mummy to one basket, Baba other basket and pull together on his shoulder. कळलं? त्याचा पुढचा प्रश्न तयारच. And Kashi Yatra means? Means one temple to दुसरं टेम्पल, ट्रॅव्हल रे, कॉल्ड काशी यात्रा. समजलं? थोडंफार समजलं असावं, पण चेहरा प्रश्नांकितच. मग ध्रुवबाळ. मी सांगायला लागले. ध्रुवबाळ म्हणाला की या खांबातही देव आहे. डोंबलं. समजतंय कुठं? परत चेहऱ्यावर प्रश्न. बाळ मीन्स? बाळ मीन्स लिटिल चाइल्ड. कळलं? He said की God is in that pillar also. His father kicked that pillar and Narasimha आला there and पोट फाड्या की हिरण्यकश्यपूचं. समजलं? कसं समजणार? इंग्लिश मीडियम ना. अशी माझी कसरत. शेवटी ठरवलं, आता बस, आता आपल्याच खाक्या वापरायचा. एक दिवस संध्याकाळी बकोटं धरून बसवलं देवापुढे आणि म्हटलं, म्हण शुभंकरोती. कुठलं काय? आरोग्यम धनसंपदा. ए नीट नीट म्हणायचं, आरोग्यम धनसंपदा. म्हण परत. हां, असं. मग आली गाडी रुळावर. गाणं कोणतं तर? रेन रेन गो अवे. असं म्हणायचं नाही गो अवे काय. अरे विदर्भात पाऊस हवाय, तिकडे सोलापूर, बीड, उस्मानाबाद, सगळा मराठवाडा तळमळतोय रे पाण्यासाठी. आणि गो अवे असं पुन्हा म्हणायचं नाही. मी सांगते तसं म्हण. ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, ये ग ये ग सरी, माझे मडके भरी. हां, असं, शाबास. आणि काय सांगू तुम्हाला, सगळ्या आरत्या, शुभंकरोती, अथर्वशीर्ष, मनाचे श्लोक, परवचा, सगळं सगळं छान म्हणायला लागला. आणि काय सांगू, गणेशोत्सवात सोसायटीच्या स्पर्धेत पहिलं बक्षीस मिळालं आमच्या स्वप्नला. आदर्श आजी म्हणून सोसायटीनं माझाही सत्कार केला. तेव्हा अभिमानाने ऊर भरून आला माझा. माझंही स्वप्न पूर्ण झालं होतं. तर अशी कशी वाटली ही छानशी छोटीशी विनोदात कथा? जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा कशी वाटली तुम्हाला कथा. मी नक्कीच पुढच्या वेळी अशीच छानशी कथा घेऊन यायचा प्रयत्न करेन. चला तर तोपर्यंत नमस्कार.